एक नंबर साईज आहे.
450 भाव जाग्यावर आहे आज. मी स्वतः 3 टप आणली, 90 किलो माल आणला मी स्वतः.
450 रुपये. काय बोलतो, साईज बघा.
मग
ओके, ओरिजिनल वजन ओरिजिनल आहे. थांब जरा, आता ओरिजिनल आणि डुप्लिकेट मध्ये काय फरक आहे?
म्हणजे ते
हा बघा, हा तुम्ही भाकच बघताय. दोन्ही साईडून वेगवेगळा कलर ना, या साईडून तो हे करते सर्वाईव्ह करते.
इथून हो, इथून काला इथून वाईट. हा चमकते दर्यामध्ये पोत्या
याला दुसरं काय बोलतात सांगू गं? पोथ्या, बरोबर, डुप्लिकेट रावस. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि मी आलो होतो पनवेलमध्ये. पनवेलमध्ये माझं काम होता. येता येता मी असा विचार केला की चला उरण नाका फिश मार्केटमध्ये आपण राऊंड मारूया, मच्छी मार्केट चालू आहे का बघूया. जर चालू असेल तर मस्तपैकी एक्सप्लोअर पण करूया. आता कसं गटारी पण आहे, आता गटारी काही लास्ट दिवस करणार ना.
तरीला असता दिवस आज न उद्या.
हा, तर मी विचार केला की चला मार्केटमध्ये कोणती मच्छी आपल्याला रेसिपीसाठी भेटते का बघूया. आणि बघा, हा माझा मित्र आहे किरण आहे. तर किरण मला भेटलेला आहे. तर आता आम्ही काय ना थोडासा लाजतोय, इथं मार्केटमध्ये मासली विकत असतोय. तर आता किरण आणि मी आम्ही दोघे जण मस्तपैकी आता मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला कंटिन्यू आता बघूया पनवेल उरण नाका फिश मार्केटमध्ये सध्या मासलीचे काय रेट आहेत ते बघूया. तर आता बाहेर पण मार्केट लागले, तर बाहेर चला आपण एक्सप्लोअर करूया. हे बघा जिताडी बघा कसली मोठी, एक नंबर साईज. आता थोडीशी इन्फॉर्मेशन देतो का मला तू, म्हणजे मला आणि माझ्या युट्यूब फॅमिलीला? आता कसे बोटी बंद आहेत, म्हणजे मावरा येतोय कुठं एवढा?
ह्यो आता झाल्या चालू थोड्या थोड्या बोटी चालू, जवळ जवळचा मावरा येते.
चालू झालेत का? Okay okay. तर हे बघा, हा असं इथे गाववाल्या पण इकडे बसलेले असतात विकायला मासले. तर हे बघा इकडे ना तुम्ही बघताय कोलंबी कशी आहे वाटा? 100 रुपयाला वाटा आहे.
किती बोल
ओके. इथे तुम्ही बोंबील बघताय, कितीला वाटा आहे ताई?
स्वस्त 100ला वाट.
स्वस्त आहे, 100 रुपयाला वाटा. कुठल्या फ्रेश आहेत ना बोंबील?
मग ताजे.
तर हे बघा आता कशी बोंबीलाचा सीझन.
आता ते आपल्या कर्जावरून आले, कर्जाला गेलेलो.
करंजेवर ना, करंजेवर ना. अच्छा,
आता स्वस्त होईल मग ते श्रावण महिना धरते ना.
श्रावणमध्ये स्वस्त होईल ना मासली. आणि ही काय ढोमी आहेत ना, कसं वाटतंय ढोमीचा?
दोन
100.
100 रुपयाला. मांदिली?
50.
अरे बापरे, मांदिली बघा मस्त हा, फ्रेश आहे. तर हे बघा इथे शिरवली बघताय, कसे आहेत? कसे आहेत? 50 रुपयाला वाटा. अरे वा मस्त, गावठी शिरवली आहेत.
गावठे
कोलंबीमध्ये टाकून कसले बाहेर लागतात ना खायला.
मस्त लागतं. तुम्ही करता वाटत.
हा मग, अरे आपल्याला आवडतात या सर्व. सर्वात बेस्ट आहे बघा इथे मिक्स मावरा दिसतंय. हा कसा आहे वाटा? 200 रुपयाला वाटा. आणि याच्यामध्ये पैसे पण कमी होतील. बघा मिक्स मावरा, हा वाटा ना जबरदस्त आहे. याच्यामध्ये नाही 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 प्या प्या. याच्यामध्ये कुठला हे ढोमा, ढोमा
डोमाय दाताला वडा बारीक वागतायत, माकले आहे, पापलेट पण आहे बघ.
वडा. हा हा वागते आहेत, पापलेट पण आहे. अरे वा, किती मोठा पापलेट आहे बघा, 5 किलोचा पापलेट आहे याच्यामध्ये एक. चला इथे चिंबुरी बघा, चिंबुरी याला डांग्या बोलतात ना. अरे काय तू मच्छीवाला बनशील, चिंबुरी नाही उचलं तुला. हा हे बघा डांग्या. ताई कितीला आहे वाटा? कितीला वाटा आहे?
वाटा पाहिजे का एकच पाहिजे?
पूर्ण
नाही नाही, पूर्ण कितीला आहे?
700 रुपये. 700.
700 रुपयाला.
700.
2 4 6 आहेत, एक मोठा आहे.
इथे बघ,
हे बघा इथे पण आहे मस्त. कितीला आहे हा वाला? कितीला आहे? नाही नाही पाहिजे ना, मी व्हिडिओ बनवतोय. कितीला? 1500 रुपयाला. मस्त डांगे आहेत बघा, 2 4 6 आहेत.
हे बघ, हे बघ किती मोठा आहे.
साईज बघा.
हे बघ मांदे मांदे.
कुर्ली खूप जण बोलतात का कुर्ला कुर्ली कशी ओळखायची,
हे बघ, ही काला असते, कुर्ली असेल तर, नाहीतर वाईट असते.
असं असणार. अरे कुर्ल्याचा आता बघा, हा कुर्ला, हा मेल असं असतोय मेल.
नाहीतर यो वाईट हा, यो मेल आहे.
याच्यावर ना कुर्ला कुर्ला नर आहे, मांदी आहे.
यो नर आहे, ती मांदे
तर आता मार्केट तर भरलाय चांगला. इथे जितारा कट करतात ताई.
कटिंग करायला.
काले मासे बघा जिवंत आहेत. काय बोलता कशात कसा वाटत येतो?
वाटा तो ती 250 सांगून 200ला.
250 सांगून 200ला देणार. मस्त आहेत का? खारे पाण्यातलं का गोरे पाण्यात?
हे बघ दादा, इथे बघ मिक्स मावळ्याची कटिंग चालली आहे.
खारे पाण्यातला. हे बघा इथे मिक्स मावऱ्याची कटिंग चालली. मिक्स मावऱ्यामध्ये फायदा हा असते का म्हणजे वेगवेगळी मासली भेटते ना खायला, आणि चांगलं असते वाटा तो.
चांगली
आता याच्यामध्ये बघा किती वेगवेगळी मासली आहे.
कोलबे बोंबील आहे,
आणि इथे बघा, इथे कोलंबी आहे ना ही खाडीची, कशी आहे?
काडीची आहे.
100 रुपयाला वाटा.
हे बघ आमची नदीचा मावरा यो.
नदीचा मावरा कोणता ना मावरा?
मग यो बघ नदीचा आपल्या.
नदीचा थोडी शिंगाले नदीमध्ये भेटतात.
मग आमच्या गाडीमध्ये,
खाडी बोल ना, नदी आणि खाडीमध्ये फरक आहे का नाही?
बेलापूरच्या गाडीत आमचे साप काले जातात.
अच्छा, बेलापूरच्या खाडीमधले आहेत का? अच्छा,
माझा भाऊ पण जाते.
हे बघा कितीला वाटा यो?
सगळ्या 200ला, 150ला.
सगळे 200ला 150ला देणार. एकदम फ्रेश आहेत हा.
आता ते 200 150ला द्यायला लागतील.
आणि तुम्हाला खरं सांगू, जर शिंगाली जर फ्रेश जर तुम्ही घेतली आणि कालवण बनवला ना, एवढा भारी लागेल ना, एकदम अप्रतिम लागेल.
हे बघ किती भारी आहे.
नक्की ट्राय करा. फक्त मार्केटमध्ये जर शिंगाली घेताय ना तर फ्रेश घ्या. काय बोलतोस?
ही बघ कशी चमकते, ताजे एकदम.
हा चमकते. हा हे बघा, याची जी चमकवरनच तुम्हाला समजेल शिंगाली फ्रेश आहे की नाही. ही काय खरबी आहे ना? हे बघा, हिला खरबी बोलतात. ही ढोमी. बाबा बा एवढी आणली हो. कसा वाटत येतो?
100.
100 रुपयाला वाटा. अरे वा, मस्त वाटा आहे. आणि हे बघा इकडे वाम आहे.
वाम आहे. हे बाकच
हा बघा, हा तुम्ही भाकच बघताय.
इथून हो, इथून काला, इथून वाईट.
दोन्ही साईडून वेगवेगळा कलर असते ना, या साईडून तो हे करते, सर्वाईव्ह करते, बरोबर.
हा.
कसा देतो काकी हा बाकस?
हा.
किलोच्या भावाने देता हो?
नाही.
मग अख्खा पण घेऊ शकता नागावरती.
नगावर.
कसं आहे?
कसा नग दिला?
1000 रुपये तो 800ला देईल.
बाकस भेटत नाही ना म्हणून एवढी प्राइस आहे.
1000 रुपये 800. अच्छा. आणि मासली पण थोडी कमी आहे.
मासली पण कमी आहे ना आता.
हा, आता वाम तोडते बघा काकी. कितीला तुकडी आहे वामची?
100ला.
पहिले कसा यावर आणत ना पार्टीवर, आता ना आता किलोवर घ्यायला लागते.
आता किलोवरती घ्यायला
हो.
तुझं नाव काय याचा?
लागते का? Ashwin Gharat.
Ashwin Gharat.
ही
इवा आहे.
पिवली वाम 100 रुपये.
कितीला आहे? 100 रुपयाला का?
तुकरी आम्ही तुकरीवर चिकतो, आम्ही किलो नाही विकत बाबा.
अच्छा, खायला भारी असते ना ही?
आम्ही किलोच आणतो, किलो. रस्सा पण भारी.
एकदम भारी.
आणि हे
हे बघ, 200 रुपयाची बघ किती पडली.
यो नकली रावस.
नकली रावस. अरे या दर्याचा सोना आहे का?
दर्याचं सोनं आहे. मग काय कसला चमकते दर्यामध्ये.
याला दुसरं काय बोलतात सांग बघू.
पोत्या.
पोथ्या, बरोबर.
डुप्लिकेट रावस.
डुप्लिकेट रावस. हे बघ, याला डुप्लिकेट रावस बोलतात.
खरं आहे ते सांगायचा, खोटा नाही सांगायचा.
पोथ्या.
खोटा सांगून विकतात काही
ते बघ किती भारी आहे, मला लय आवडते.
नाही मस्त आहे, चांगलं आहे, पण फ्रेश आहे.
जणी रावस.
कितीला आहे मावशी?
तो 400 रुपयाला दे.
400 रुपयाला एक पीस. आणि तुकडी कितीला बनवल्याची?
100.
100ची.
100 रुपयाची. काय छान.
आम्ही होलसेल मध्ये देतो, 200-300 रुपये मिळले बस झाले.
होलसेलमध्ये देत आहे. कमी पण होतात ना पैसे? बघा, कमी पण पैसे होतात.
मच्छी स्वस्त असते, मग 200-150ला पण देतात.
इथे बघताय ताईंजवळ तुम्ही जिवंत कोलंबी. कशी देता ताई जिवंत कोलंबी? 200 रुपये. बघा जिवंत आहे, बघा उडते बघा कोलंबी. 200 रुपये वाटा का? छान आहे कोलंबी, मस्त. कमी मी होतात का नाही का फिक्स असते? 2 वाटे 350ला. ओके. आणि बघा इथे तिलापिया बघताय, 600 रुपयाला आहे का? 600 रुपयाला वाटा. आपल्या खारे पाण्यातलं आहेत का याच्यातलं?
काडीचे.
खाडीचे आहेत. तर खाडीचे असतात ना ते टेस्टी लागतात गोड्या पाण्यापेक्षा. इथे बघा कटिंग पण करतात. काहीतरी 20-30 रुपये घेतात ना किलोचे?
20 रुपये कटिंगचे, 30 रुपये.
20 रुपये किलोचे, याच्यामध्ये 20 रुपये घेतात.
जोडी घेणार का सिंगल?
खजुरा.
आणि हे बघा, या त्या दिवशी हुकला आपण मलेट फिश पकडलेला, याला बोईट मासा बोलतात. हे भरपूर मी त्या दिवशी पकडलं, बघितलं की नाही व्हिडिओ?
हो, बघले.
हुकनी पकडलं, पाव लावून पकडलेलं.
उकली. पावावं.
हा. कितीला वाटा आहे ताई? ताई वाटा कितीला यो? हा वाला 400 रुपयाला वाटा. मस्त स्वस्त आहे.
माझा बा मित्र आहे तो.
खरब्यांचा वाटा कितीला आहे? 300 रुपयाला वाटा बघताय बघा.
आता कशा कारव्या भेटतात नाही ना दादा.
हा हा. हे खायला कसे लागतात?
भारी लागतात.
फ्राय करूनच भारी ना?
मी पण नदीची मच्छी नाही खात.
नाही खात तू? तुम्ही खाता का नाही? खाता ना? विकताय तर खावायला लागणारच, तेव्हाच तर कस्टमर घेणार ना. कितीला वाटा?
100.
100 रुपयाला.
100ला 100 का खजाना. का हो.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, पण साईडला मासे बघा किती भारी आहेत. कलर बघा ना त्यांचं किती, असं वाटतं की फिश टँक मध्ये सोडावे, पण मेलेले आहेत सर्व.
कलर बघ किती भारी आहे.
होतीन का अशी आहे का जडीबुटी का त्यांना आपण देऊन पुन्हा जिवंत करू शकतो? ताई कितीला वाटा आहे? 200 रुपयाला वाटा. छान आहे. हे बघा इथे काकी आहेत. नमस्कार काकी, कशा आहात? कसं देतो वाटा?
हे 100ला आहे.
300ला 250ला देते.
250 रुपयाला देणार. अच्छा, आपला हा मार्केट किती वाजेपर्यंत असतोय? सकाळी कितीला चालू होतंय?
7ला.
7ला. आणि किती वाजेपर्यंत असतो?
2-2:30ला.
2-2:30 वाजेपर्यंत चालू असते. अच्छा, आणि कुठल्या दिवशी बंद असते हा मार्केट?
बंद नसते, फक्त कमी पब्लिक असते ऑनलाईन.
बंद नसते, ऑल डे चालू. पण शुक्रवार, बुधवार, रविवार या दिवसाला तर जास्त मासली भेटेल ना?
जास्त गिऱ्हाईक असते सोमवारी, गुरुवारी कमी असते.
हे बघा, आले अशा गाड्या येतात मासलीच्या, आता उतरवतात बघ. लालवाली कोलंबी आहे, बोंबील आहे, खजुरी, जिताडा.
आय कोलबी सारखी संगी घेते.
तरी बघा ही आंबार आहे, ओली आंबार आहे ना ताई? कशी देतो ताई?
हा, ती अर्धी घेते.
100 रुपयाला वाटा. बघा किती आहे आंबार.
कारपाल ठेवले तिला घेत असेल तर काय आहे?
आणि या वाकट्या 200 रुपयाला वाटा.
जायचं आता तू आलो ना जायच नाही मग अर्ध अर्ध घालते तर
छान आहे, मस्त. बोंबील बघा एकदम फ्रेश आहे. डोलीचे आहेत वाटतं, डोलीचे बोंबील आहेत. कितीला वाटा आहे?
हे घ्या जिवंत आहेत मासे.
200 रुपयाला वाटा आहे. 200 रुपयाला वाटा आहे. बघा किती फ्रेश पण आहेत,
कुठला येईल आता हे मासे का
जिवंत आहेत ना मासे?
जिवंत आहे.
कितीला? 300 रुपयाला. 300 रुपयाला 4. हा हे बघा जिवंत आहेत. खाडीतले आहेत?
अर्धा येईल.
खाडीतले. आता काय साफ करता हे?
साफ करायला बसलो मच्छी.
कुठले आहे हातामध्ये? कुठले मासले आहे?
काडीचे.
करका. करका ना? ओके ओके, करका आहे. दुसरा काय आहे? असेल बघ काहीतरी, ओपन तर कर. संपला. हा, हे मासे कुठले आहेत? नाव काय माशांचं? हे
ते मासेचं नाव नाही मला माहिती.
नाव नाही माहिती, विकायला बसले ना, नाही माहिती. चला आपणच काहीतरी नाव ठेवूया. घुबडी मासा. हा बघा घुबडी मासा बघा, नवीन नामकरण केलंय माशाचं, घुबडी मासा. आणि हे खरब्या कितीला वाटाय?
ही सगळी 300ची द्या, 300.
300 रुपयाची सर्व. हे बघा 300 रुपयाची सर्व. तुम्ही काय मच्छी घेण्यासाठी आलात का? काय घेतलं?
मी वाव घेतली, शाकात आणि
वाव, कशी भेटली मग? स्वस्त भेटली का मग? रेटमध्ये काय बोलणार?
मला स्वस्त भेटले, फक्त एक वाव महाग भेटले.
वाव महाग भेटले, बाकी स्वस्त भेटले.
पिवली का काली?
पिवली का काली? पिवली.
पिवली घेणार तर मागच भेटेल.
कसं लागते म्हणजे ते बनवणार कसं? कालवण बनवणार का त्याचं? फ्राय चाकणा. अरे वा, सगळे हसायला लागले बघा. चाकण्यासाठी वाव घेतली दादानी. कुठलं गाव?
आजही.
आदय. आदयच आहे. अच्छा.
किती भारी आहे ब.
वरा, याला वरा बोलतात बघा.
हा,
पण याचं काटा लय डेंजर लागते ना वऱ्याचा.
हे बघ टोल आहे ब, ताई कावारी पण आहे.
आणि हा बघा हा टोल. आता फिशिंगची एक व्हिडिओ टाकली ना, पावानी मच्छी पकडली, त्याच्यामध्ये मी बारीकवाले दाखवले बघा. हा तो टोल आणि ही कावारी, हा वरा आणि हा डुप्लिकेट रावस पोतिया, समुद्रातला सोना.
हा, कावारी पण चांगली आहे. पोत्या समुद्राचा सोना.
इथूनच मच्छी आणली का?
मग सुरमई हलवा पापलेट.
कशी देता ताई सुरमई?
मग
400 रुपयाला एक. 3 घेतले तर कमी करणार. हलवा दाखव ना उचलून. कसा देता?
जोडी 500 रुपयाला. जोडी 500 रुपयाला. छान आहे. पापलेट मस्तपैकी कटिंग करतात ताई.
मी आणली त्याला मच्छी,
तुमच्या इथनंच घेतलं का?
मग माझ्याकडनंच घेतली.
कश तूच सप्लायरच सप्लाय माणूस.
आणून देते आम्हाला.
अरे बापरे, कोलंबीची साईज बघ कसली मोठी आहे.
साईज 450 भाव जाग्यावर आज.
एक नंबर साईज आहे.
मी स्वतः 3 टप आणली, 90 किलो माल आणला मी स्वतः.
450 रुपये. काय बोलतो, साईज बघा.
मग बीग आहे बस.
कशी किलो?
500 रुपये किलो ओरिजिनल वजन येईल.
500 रुपये किलो.
ओरिजिनल वजन
ओके, ओरिजिनल वजन. ओरिजिनल आहे. थांब जरा आता, ओरिजिनल आणि डुप्लिकेट मध्ये काय फरक आहे?
म्हणजे ते 200 रुपये किलो बोलतात, अर्धा पाणी आणि अर्धा कोळंबी येते त्यात.
अच्छा, असं असतंय का?
हा
आणि ओरिजिनल बोललं तर पूर्ण अशी एकदम ड्राय असणार.
हा
ओके, आज समजलं बघा. ही बघा, ही ताई आहे इथं. ताई जवळ ना सर्व खाडीतली मासली भेटते जिवंत.
हा
आता पण बघा, हे करका मासा बोलतात ना याला.
गाण्याला राहते
हा, हे बघा जिवंत आहे. तुम्हाला एकदा दाखवतो जवळ.
Ashwin Gharat.
हा बघा, जिवंत आहे करका मासा. ताई कसा वाटत येतो?
तो पण तो मासा बोलत होते, तो पण जिवंत आहे बघ.
हा, जिवंत आहे. नामकरण केलं याला ना, काहीतरी बरंच काहीतरी बोलला आता व्हिडिओ मध्ये.
गुबड्या गुबड्या
हा, गुबडिया गुबडिया गुबड्या मासा.
तो करक्या पण जितताय बघ.
हा, बोल काय?
हॉटेलवाले सांगते मच्छी, बागडा, कोळंबी, बोंबील, मांदेली.
अच्छा अच्छा, वाह, एक नंबर साईज बघा, एक नंबर साईज आहे कोलंबीची.
माझ्या बहिणीचा पण असा धंदा.
हे बघा, म्हणजे एक कोलंबी खाली तर मन समाधान होणार.
किलो म्हणजे 40 नंतर 35 येतील.
40 न तर 35 येणार का किलो मध्ये?
मग
कसे किलो आहेत? 600 रुपये किलो. 40 ते 35 पीस येतील.
35 वेलेवर 30 पण बसणार.
अच्छा, रुपयाला. आणि मांदिली कशी देता हो ताई?
मोठे द्या मोठे.
100 रुपयाला वाटा. मांदिली मस्त मोठी आहेत पण.
मोठे ते ताजी आज एवढे दिवस पॅकिंग केत होते, आता ताजी आली.
हा, छान आहे. आता बोंबील.
काय रे अश्विन दादा, काय म्हणतोस?
हा, अच्छा, व्हिडिओ बघता का? अच्छा अच्छा, कुठून आहात तुम्ही? पनवेलमधनंच का? कशा वाटतात व्हिडिओ मग? नाव काय तुमचं?
समिता पालकर.
समिता काके आहेत, आपल्याला ओळख दिली आपल्याला, खूप छान वाटलं. काय घेता मग आज? आत्ताशी मार्केटमध्ये आलात का? ओके ओके, चला, thank you.
माझे मित्र
500 किती पीस येतील 1 किलोमध्ये? 30-35. मस्त छान वाटत. 30-35 भारी ना मग पीस.
मग मी नाही आणली.
तूच आणलंस का?
मग
सप्लायरच आपल्या सोबतच आहे. डायरेक्ट यालाच कॉन्टॅक्ट करा मग. कशी? 700 रुपयाला एक पीस. कमी मी होतील का नाही? किती कमी होतील तरी पण? 200 रुपये.
अच्छा, म्हणजे भाव करणार असला तर आरामात 400 मध्ये घेऊन जाईल ना? 400 350 मध्ये.
संडेला 500ला विकली आम्ही.
500ला विकले संडेला.
एवढी गर्दी होती. हे बघ आपली आमची मामाची घरची मच्छी.
अरे वा, एक नंबर. पोचा,
कारपे.
याला आम्ही पोचा बोलतो.
ही आमची वहिनी, माझी भावाची बायको.
या वहिनी आहेत का? अच्छा अच्छा, नमस्कार. कसा वाटा लावला मुंबई युवा?
800
800 रुपयाला वाटा. हा, हे बघ माकुल बघा, सानू असती ना तर भरपूर तिने जिद्द केली असती हे घेण्यासाठी.
सानूला लय वाटते.
हा भरपूर, तिला स्वीट भरपूर आवडतं.
हा, ही पण स्वीट आहे बा.
हा, ये माकली आहे ना, कशी देतो हे वाटा?
हो,
300 200 बी देतो.
300. हे 200 मध्ये सर्व. आणि हे वाला
येवाला 180 बी देतो.
180 मध्ये सर्व. आणि ह्यो समुद्रातला सोना हा?
किंमत ना माहिती.
नाही तरी मग कितीपर्यंत देणार आहे?
500 400 बी देऊ.
400 पर्यंत देणार. ओके.
त्या मावऱ्याला वाटता.
अरे वा, रेड स्नॅपर आहे का?
हो,
फ्रेश. कुठला मासा आहे ह्यो?
काडक्या.
कर का आता आपण ते बघितले छोटे छोटे त्याच्यातला
ते तो वेगळा काडका आला, हे पण हा करा काडक्या.
यो पण वेगळा करका आलाय.
हा, हे पण एकदम फ्रेश आहे.
हा, बोटी असं म्हणजे वाट्या पण देतात का?
बावटे ना किलो 250 रुपये पाव.
की 250 रुपये पाव. अच्छा,
कोणाला डोका पाहिजे असेल डोका घेतात.
छान. म्हणजे असं किलोच्या भावाने पाहिजे असेल तरी पण देता का? अच्छा, तुकडी करून पण देताय.
1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो. 1400 रुपये किलो मासा बघा पण.
तुम्हाला आणायलाच लागते गिऱ्हाईकासाठी.
आणि इथे रेड स्नॅपर बघताय, याला तांब बोलतात. ही कशी देतो किलो?
पण 1400 1200 देतो.
1400 1200 रुपये किलो. हा, एक नंबर साईज. Ashwin Gharat. हा, आणि इथे तुम्ही बघताय. नमस्कार ताई. दादा गेलं वाटतं, लवकरच असतं ना बघता दादा. रावस कसा आहे?
जोडी ती हजाराला.
1000 रुपये. या 1000 रुपयाला आणि 1200. साईजचा डिफरंट आहे फक्त ना. आणि हलवा
ही मोठी आहे,
हलवा 300ला एक.
300 रुपयाला एक, 1200 रुपये
1200ला वाटा.
ताजा आहे, फ्रोझनचा नाही.
वाटा. मस्त ना, छान आहे, मस्त आहे.
हे बघ कौलाला मला
हा, फ्रेश आहे.
फ्रेश.
आणि जिताडा
जिताडी 600ला एक.
700 रुपयाला एक. Okay, thank you. 300 रुपयाला एक पीस. आणखी इथे माकुल पण आहेत बघा छोटेवाले. हे कितीला? 100 रुपयाला वाटतं का? ओके ओके.
100ला 200ला.
हे सर्व डोलीची वाटतं ही मासली, म्हणून असं वेगवेगळा करताय तुम्ही.
डोलीचा मच्छी आहे ती कुलाबावर डोली.
ते आताच भेटलं या महिन्यातच.
अच्छा अच्छा, ओके. यांच्याजवळ ना चिंबोरे आहेत. हा,
मग बोललं मला जातात.
घेतले का या?
केवढ्यात दिल्या?
कितीचा?
800 दिला मी.
1200चा वाटा 800 रुपयाला दिलाय.
लय स्वस्त झाल्या.
जाम स्वस्त दिलाय ना, उलटा मस्त दिलाय. हे बघा, ही कुर्ली आहे.
ही बाई कुर्ली आहे, ही भरलेली आहे, मग भरलेली आहे, एक नंबर.
हा, भरलेली आहे. कुर्ला कुठला आहे याच्यामध्ये?
हे बघ, कुर्ल्या आहे बघ, सगळ्या कुर्ल्या, सगळ्या कुर्ल्या का डांग.
दाखव. सगळ्या कुर्ल्या आहेत. हा, यो कुर्ला आहे. हे बघा याच्यावरनं. हे बघा, इथे हड्डी चिवणी आहे. कशी आहे ती हड्डी चिवणी?
200 रुपयाला वाटा.
200 रुपयाला वाटा. हा, सुरमई कशी आहे? अरे वा, छान आहे. 1 किलोचे आहे. पैसे कमी बी होतील का नाही? 600 रुपयाला देणार. ओके,
आपली युट्यूब फॅमिलीला 500ला देऊ.
देणार ना?
मग चालेल, देऊ
500 नाही, मग 400 रुपयाला द्यायला पाहिजे. आदेश देतील, देतील, कमी होतात पैसे.
देऊ या.
हलवा बघा कसला मोठा आहे. मी कोणचा वाटा आहे ह्यो? हा बघा, साईज बघा हलव्याची. 1200 रुपयाला 2 किलोचा आहे. ओके ना, आपण हा ना बाहेरचा मार्केट एक्सप्लोर केलाय बघा बाहेर, आणि आता आतमध्ये चाललोत आपण. अरे हे तर रोज बघतात आपले व्हिडिओ.
आपले द्यायचं मग.
काय बोलला, कशात काय आहे तुमच्या जिताड आहे? कसं देतो हे? ना मी घेत नाही, मी व्हिडिओ बनवतोय.
यो
कसे आहे?
कोण आहे?
800 रुपयाला एक. खापरी
हा, कापरी बापले.
कसं आहे?
हे 1200 द्या, 1000 किती?
1200चं आहे तर 1000 रुपयाला देतील.
ही बाई आपली मावशी वामवली.
हा, मावशी आहेत का?
मग माझी मावशी आहे.
अच्छा, वाम, पिवली वाम एकदम फ्रेश आहे बघा, आत्ताच कट केली वाटतं ना. हे बघा, एकदम भारी.
आत्ताच आत्ताच.
कसं काय आहे?
100ला पीस,
100 रुपयाला एक पीस.
रिजनेबल प्राइस असते.
ही खायला कशी लागते?
एकदम फ्रेश,
खायला चव याची कशी लागणार?
मटणासारखं.
मटणासारखं, मटणासारखं खरंच.
वाटण करायचं मग.
तर बघू आपण, ट्राय करूया. मी नंतर आपण मार्केट पहिला एक्सप्लोर करूया, मग नंतर घ्यायला येऊया. ठेवा आम्हाला एक तुकडे, आम्ही येतो. आणखीन इथे तुम्ही बघताय रावस. कसं आहे ताई?
रावस 1000 रुपये किलो, 800 देणार.
1000 रुपये किलो, 800नी देणार. बापरे, बघा चिंबोरीची साईज बघा, एक नंबर. 5000ला सगळे. अरे कुठं चाललास, तुला तर विकायला आणलाय. हे बघा इथे बोंबील. बोंबील असे का कलर दिसतंय?
इकडनं आलं तसे ते.
अच्छा,
तिचे पण मिस्टर ब्लॉगर आहे.
हा मिस्टर ब्लॉगला आहेत का?
तिचे पण मिस्टर ब्लॉगर आहे.
अच्छा, ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे.
गेलेले आहेत का? कसं गेले?
हे 300 आहेत.
310 रुपयाचे, 300ला 10 पीस.
300 10 पीस.
अरे वा. आणि हे साफ करायचं कसं घेताय तुम्ही पैसे? किलोच्या मागे किती?
ना ते स्वतः तसे त्यांना तिने स्वतः विकत दिले त्यांना, म्हणून साफ करून द्यायला लागते.
अच्छा, म्हणजे ताईजवळच होते. अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या जवळ नाही घेतलं तर साफ करून पण देता. अच्छा, हे बघा इथे मोदका मासा बघताय.
आम्ही यांना बाठे बोलतो.
बाटे.
तुम्ही पण बाठे बोलता हो?
ना मोदका बोलतो मी.
मोदका आम्ही बाठे बोलतो, पण हे पण खाताना आज मला समजलं.
मग चांगले लागतात, त्याच्यातून साफ करायला लागतं ते असे.
मस्त लसणावरती बनवत असतील हे.
हा, लसणावरती.
काय आहे, जिताडा आहे ना? कसं देता?
1200 1.5 किलो.
1200 रुपयाला 1.5 किलोच आहे.
हलवा आहे, पापलेट आहे.
हलवा
जोडी 1500 आहे.
जोडी 1500 रुपयाला. उचला ना जरा, साईज छान आहे पण हलव्याची. हा छान मस्त आहे.
साईज बी
हे बघा जिताडा मस्तपैकी. जिताडा कापलाय का ताई?
घाललं वाटलं. चल ग.
एक नंबर ताजा आहे, एकदम फ्रेश आहे वाटतं जिताडा.
का
कसा देतो किलो?
पार गेला ना म्हणजे.
250 किलो.
हा.
किलो 1000 रुपये किलो. आणि तुकडी कशी देतो?
गेल म्हणजे मार बार मग.
250 रुपये. हा हे बघा किरणची आई आहे इथे. नमस्कार. इथे पापलेट विपलेट सर्व विकतात. इथे पापलेट आणि कोलंबी आहे.
कोलंबी.
अच्छा बस
आता बोटी बंद आहे म्हणून मी मच्छी विकते माझी, नाही तर दाक्यावर जाते आई.
नाही तर धक्क्यावरती.
काय बोलत?
पापलेटची साईज बघा, एक नंबर साईज आहे. अरे वा, कशी देता आयो पापलेट?
साधी दे. पापलेट 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
किलो.
एक किलो मध्ये किती पीस बसतील?
3-4.
तीन किंवा चार मोठे घेतले.
अरे वा, चांगले पापलेट आहे ते, खवली आहेत बघ याच्यात, ताजे पापलेट आहे ते.
मोठे मग एक मोठे घेतले ते तीनच बसतील.
हा हे बघा, ही खवली बघा त्याची निघाली.
हे साईजचे घेतले ते चार. हे बघ, त्याच्यावरून बिग साईज.
हा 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 हा, काय साईज आहे पापलेटची, एक नंबर साईज. अशी साईज भेटली म्हणजे पापलेटची, म्हणजे कसं एक खाला का डायरेक्ट मन समाधान.
स्टफ पापलेट करायला ना.
स्टफ पापलेट करायला एक नंबर. बघा जिताडा बघा,
भाव नको विचारू सांगू.
अरे वा, साईज बघा जिताडची, छान आहे.
काय?
भाव नाही.
कुठून आलं दादा?
आम्ही आरपोर.
अच्छा, मग नेहमी इकडेच येता का मच्छी या?
तिथं.
अच्छा अच्छा, काकींकडे येतात. आज काय घेतलं मग?
आज कलेट घेतले.
कलेट घेतले. आज वाटते गटारी होणार आहे स्पेशल. हा
उद्या माग होईल.
उद्या माग होईल म्हणून आज घेऊन ठेवताय. अच्छा अच्छा,
आमचे पार्टी होते यांच्या आमिषे,
हमेशा पार्टी होतात. अच्छा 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 अच्छा.
म्हणून त्याला घ्यायला लागले. चांगला टाका आहे ना.
हा
हया खायला जा.
आता हमेशा तुम्ही यांच्याकडनं घेताय तर मासली कशी देताय सांगा एकदा. चांगली असते ना? ओके. तर हे बघा कोलंबीची साईज बघा, ही सोट कोलंबी आहे ना?
हो.
कशी किलो देतो ही?
ही आम्ही देतो 800 रुपये किलो.
800 रुपये किलो. हे बघा हलवा बघा, छान लावलेत. हे वाटा आहे का यो ताई? कितीला आहे?
पूर्ण वाटा.
1200 रुपयाला. 2 4 4 हलवे 1200 रुपयाला. हे बघा तांब बघा, कशी किलो देता?
नेपाळी ता भाऊ. नेपाळी पण आमची गाववाले.
500 रुपये. 500 रुपये किलो का? पाव पाव 500 रुपये. हे बघा इथे आता रेड स्नॅपर कटिंग केलंय ताईनी. तांब 500 रुपये पाव आहे का?
300.
300 रुपये पाव, 500 रुपयाला अर्धा किलो.
500ला अर्धा. स्वस्त आहे उरण जाम मच्छी.
हा, स्वस्तच आहे. नाही पण फ्रेश भेटते ना.
फ्रेश आहे बघ, किती फ्रेश आहे बघ ना, मुंड्यावरूनच समजतंय.
हा, हे बघा.
आत्ता आलाय धक्क्यावरच्या माझ्या भाऊच्या.
आलेले रे बघ.
हा छान. तर फायनली पनवेल उरण नाक्यावरचा आम्ही फिश मार्केट एक्सप्लोर केलेला आहे आणि पूर्ण रेट आता काय सध्या आहेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ज्याला कोणालाही या मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला पनवेलमध्ये यायचं आहे. पनवेलमध्ये आलं ना, कोणालाही तुम्ही विचारलं ना का आम्हाला उरण पनवेल नाका फिश मार्केटमध्ये जायचं आहे, कोणीही तुम्हाला सांगेल. आणि रिक्षावाले तर इझिली तुम्हाला घेऊन येतील. पनवेल डेपोपासून ना काहीतरी 30 रुपये घेतील ना रिक्षावाला, 20 ते 30 रुपये घेतील तुमचे शेअरिंगनी 20 रुपये.
20 रुपये शेअरिंग.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.